महायुतीचे लोकसभेचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी झरे व झरे परिसरातील सर्व गावातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत हा मेळावा पार पडला. या कार्यक्रमात वैभवदादा यांच्यासह मोठ्या संख्येने सहकारी उपस्थित होते. यावेळी संजय काका यांच्या विजयासाठी मोठ्या ताकदीने काम करूया व विजय मिळवून देऊया असा संकल्प करण्यात आला. यावेळी सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्वांशी संवाद साधताना वैभवदादा पाटील यांना सर्वांचा निर्धार पक्का आहे आणि संजय काका हेच पुन्हा खासदार होतील असा त्यांनी विश्वास व्यक्त केला. Agrani News Vita.